नमस्कार, माझे नाव अभिज्ञा अनुष्का प्रवीण शिंदे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती एस आर केदारी बालक मंदिर. मी इयत्ता पहिली शिकते. माझ्या गोष्टीचे नाव घमंडी जादूचा आंबा असे आहे. एकदा एका झाडाला एक असा आंबा लागलेला जो इतर आंब्यांपेक्षा वेगळा होता. तो चालूही शकत होता, बोलूही शकत होता, विचारही करू शकत होता. त्याने एकदा विचार केला, त्या आपण गावात फिरायला गेलो तर सगळे मला बघून आश्चर्यचकित होतील. आंबा झाडावरून खाली उतरला आणि गरम करत पुढे गेला. त्याला एक ससा दिसला. ससा म्हणाला, मला तुला खायचं आहे. आंबा म्हणाला, तुला नाही खाऊ शकत, मी तर जादूचा आंबा आहे, मी पुढे पुढे पळणार आणि मग तुम्हाला कसं खाणार? आंबा पुढे पळू लागला. ससा ससा म्हणाला, मी पळण्यात वेगवान आहे. आंबा म्हणाला, ठीक आहे. आंबा पुढे पळू लागला. ससा थकून परत आपल्या बियात निघून गेला. आंबा पुढे गेला. त्याला एक आंब्याला पुढे लहान मुलगा दिसला. लहान मुलगा म्हणाला, मला तुला खायचं आहे. आंबा म्हणाला, तुला नाही खाऊ शकत, मी तर जादूचा आंबा आहे, मी पुढे पुढे पळणार आणि मग तुम्हाला कसा खाणार? आंबा पुढे पळू लागला. तेवढ्यात एक बाई आली. बाई म्हणाली, मला तुला खायचं आहे. आंबा म्हणाला, तुम्हाला नाही खाऊ शकत, मी तर जादूचा आंबा आहे, मी पुढे पुढे पळणार आणि मग तुम्हाला कसं खाणार? आंबा पुढे पळू लागला. एवढ्यात एक शिकारी आला. शिकारी म्हणाला, मला तुझी चव घ्यायची आहे. आंबा म्हणाला, तू नाही खाऊ शकत, मी तर जादूचा आंबा आहे, मी पुढे पुढे पळणार आणि मग तुम्हाला कसं खाणार? आंबा पुढे पळू लागला. त्याच्या घरी मुलगा, बाई, शिकारी असे पळू लागले. आंब्याने विचार केला, हे मी गवतात लपून बसलो, कोणीही मला बघू नाही शकत. आंब्याने त्या गवतात उडी मारली आणि ते काही दिवस तिथेच ते तिघं आपल्या आपल्या घरी निघून गेले. ते आंबा तिथेच काही दिवस पडून राहिला. आंब्याला कीडही लागली, सडूनही गेला. आंब्याने एकदा विचार केला विचार केला मी कोणास तरी एक स्वादिष्ट भोजन झालं असतं, माझ्या गर्वाने मला निष्ठ केले. तात्पर्य आपल्या सौंदर्याचा गर्व करणे अत्यंत वाईट गोष्ट आहे. धन्यवाद.